अजित पवारांना महायुतीतून बाहेर काढा, भाजप नेत्याच्या मागणीने खळबळ. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांची विधिमंडळाच्या लिफ्टमध्ये भेट झाली. यावेळी प्रवीण दरेकर यांना आधी लिफ्ट बाहेर काढा असं उद्धव ठाकरे म्हणाले. देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे या दोघांच्या भेटीची राजकीय चर्चा होते. सोबतच उद्धव ठाकरेंनी केलेलं प्रवीण दरेकरांना बाहेर काढा हे विधान सध्या चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. असं असतानाच या विधानाशी शब्द साधर्म्य असणारे एक विधान भाजप नेत्याने केलंय. अजित पवार यांना महायुतीतून बाहेर काढा असं या नेत्यानं म्हटलंय. या विधानामुळे राज्याच्या राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. अजित पवारांना महायुतीतून बाहेर काढा, अजित पवारांनी भाजप कार्यकर्त्यावर अन्याय केला, अजित पवारांना महायुतीतून बाहेर काढा मागणी भाजप नेत्यांनी केली आहे. भाजपचे दौंडचे आमदार राहुल कुल यांच्यासमोर भाजपचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष आणि पुणे बाजार समितीचे संचालक सुदर्शन चौधरी यांनी ही मागणी केली. शिरूर लोकसभा आढावा बैठकीमध्ये सुदर्शन चौधरी यांनी खदखद बोलून दाखवली. अजित पवार सत्तेत असतील तर आम्हाला सत्ता नको, पुण्याचे पालकमंत्री म्हणून अजित पवार आमच्या बोकांडी बसलेत, अजित पवारांनी भाजप कार्यकर्त्यावर अन्याय केला, अजित पवार यांना महायुतीतून बाहेर काढा असं सुदर्शन चौधरी म्हणाले. आणि अजित पवार सत्तेत सहभागी झाल्या मागच्या वर्षी अजित पवार यांनी भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला. अजित पवारांनी भाजपशी हातमिळवणी केली आणि महायुती सरकारमध्ये अजित पवार सामील झाले. अजित पवारांनी बदललेल्या भूमिकेवर विविध प्रतिक्रिया आल्या. ज्यांच्यावर भाजपने भ्रष्टाचाराचे आरोप केले त्याच अजित पवारांना सरकारमध्ये सामील करून घेतल्यानं विरोधी पक्षाकडून भाजपवर टीका केली गेली. अजित पवार यांनी विरुद्ध विचारधारेच्या लोकांसोबत जात सत्तेत सहभाग घेतल्याचा म्हणत विरोधकांनी अजित पवारांवर निशाणा साधला. आता तर महायुतीतील महत्त्वाचा पक्ष असणाऱ्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांनीच अजित पवारांना महायुतीतून बाहेर काढण्याची मागणी केली. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय.
आता इथून पुढे तुम्हाला जर सल्ला, जर कार्यकर्त्यांचं मन काय सांगतंय आणि खरं जर निर्णय घेणार असाल तर अजितदादाला या महायुतीतून बाहेर काढा. अन्याय केलाय त्यांनी सुभाष बापूंवर, अन्याय केलाय राहुल दादांवर, अन्याय केलाय योगेश अण्णांवर. अरे मंत्री झाली असती तिघेची तिघे लोक आपली, महामंडळ मिळालं असतं अनेक लोकांना. अजितदादा येऊन आमच्या आबासाहेब सोनवणे शामगावने डीपीडीसीचा निधी मागायला गेले आणि अजितदादा म्हणले तुमचा काय संबंध आहे, आम्ही दहा टक्के निधी देणार. अरे नको आपल्याला सत्ता ही पुढची विधानसभेची, पण अजितदादा असेल तर पाहिजे का सत्ता आपल्याला पुणे जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना?